आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
S D P आयचा सतरावा वर्धापन दिन उत्साहात साजरा. राष्ट्रनिष्ठेचा, सेवाभावाचा आणि ऐक्याचा अभिमानास्पद सोहळा. Social Democratic Party of India S D P I च्या सतराव्या वर्धापन दिनानिमित्त जून एकवीस रोजी एक भव्य आणि उत्साही कार्यक्रम पार पडला. जिल्हास्तरावर पार पडलेल्या या कार्यक्रमाची सुरुवात एस डी पी आयचे आदरणीय जिल्हाध्यक्ष माननीय शौकत इनामदार यांच्या हस्ते झेंडावंदनाने झाली. देशभक्तीपर जयघोष आणि उत्साहाने भरलेल्या वातावरणात संपूर्ण परिसर प्रेरणादायी ऊर्जेने न्हालेला होता. या विशेष दिवशी केवळ झेंडावंदन नव्हे, तर सामाजिक ऐक्य आणि आनंदाचे प्रतीक म्हणून जिलेबी वाटपाचा कार्यक्रमही पार पडला. सर्व स्तरातील कार्यकर्त्यांनी यात हसतमुखाने सहभाग घेतला आणि कार्यक्रमाची ऊर्जा आणखी वाढवली. उत्सवामध्ये मान्यवरांची उपस्थिती. या कार्यक्रमात एस डी पी I जिल्हा समितीतील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. प्रमुख मान्यवरांमध्ये खालील नामवंतांची विशेष उपस्थिती लाभली: फेजान डोनी, रेयाज झाले, आसिफ काजी, हाफिज सैफ अली, इम्रान बेग, वजूद मजगावकर, रफीक मलबारी, इम्तियाज बावा, मौलाना जमीर, हाफिज साजिद, इर्शाद भाई. त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते आणि नवतरुणांनाही पक्षाच्या या अभिमानास्पद क्षणी सहभागी होण्याची संधी मिळाली. त्यांच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास आणि कणखर निर्धार हा एस डी पी आयच्या उज्ज्वल भविष्यासाठी निश्चितच प्रेरणादायी होता. एकतेचा संदेश आणि पुढील वाटचालीचे निर्धारण. या वर्धापन दिनाने केवळ एक औपचारिक कार्यक्रम म्हणून नव्हे, तर सामाजिक न्याय, धर्मनिरपेक्षता आणि लोकशाही मूल्यांची नव्याने शपथ घेण्याचा एक संकल्प सोहळा म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली. जिल्हाध्यक्ष शौकत इनामदार यांनी यावेळी बोलताना पुढील वर्षभर कार्यकर्त्यांनी समर्पण आणि सेवा या तत्वांवर चालत समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाची सांगता देशभक्तीपर घोषणांनी आणि सर्व सहभागींच्या सामूहिक प्रार्थनेने झाली. एस डी पी आयचा सतरावा वर्धापन दिन हा केवळ एक उत्सव नव्हता, तर संघटनेच्या मूल्यांशी एकनिष्ठ राहून नवचैतन्याने पुढे जाण्याचा निर्धार होता. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.
माझं नाव शौकत इनामदार आहे आणि मी एस डी पी आयमध्ये सांगली जिल्हा अध्यक्षपदी काम करतो आहे. आज एस डी पी आयचं सतरावं वर्धापन दिवस होतं आणि या वर्धापन दिवसानिमित्त आम्ही झेंडावंदन केलं. झेंडावंदन केलेलं असून आम्ही आज जिलेबी वाटपाचा कार्यक्रमसुद्धा करत आहोत. जय हिंद.